गणेश उत्सवाला काही दिवसच शिल्लक राहिले असताना एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळे एसटी सेवा पूर्णपणे कोलमडली असून एसटी कर्मचाऱ्यांनी लालपरीला ब्रेक लावला आहे. खाजगीकरण आणि आर्थिक नियोजन असे विविध मागण्यांकरता एसटी कर्मचाऱ्यांनी हा बेमुदत संप पुकारला आहे. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याबाबत कृती समितीने पुकारलेल्या धरणे आंदोलन व बंदला सिन्नर आगारातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. सिन्नर आगारातील 151 चालक आणि 124 वाहक यात सहभागी झाल्यानंतर मंगळवारी दुपारी 1 वाजेनंतर सिन्नर आगाराची एसटी सेवा ठप्प झाल्याचे चित्र होते. सिन्नर आगाराच्या दररोज होणाऱ्या 546 फेऱ्यांपैकी सुमारे 350 फेऱ्या रद्द झाल्याची माहिती मिळाली. त्यामुळे ग्रामीण भागातून सकाळी सिन्नरला आलेल्या महिला, वृद्ध, विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय झाल्याचे चित्र होते. सकाळी सिन्नर आगाराच्या विविध ठिकाणी मुक्कामी गेलेल्या बसेस व दुसऱ्या आगारातून मुक्कामी आलेल्या बसेस सुरू होत्या. दुपारी 1 वाजेनंतर एसटी सेवा ठप्प झाल्याचे चित्र होते. शाळा महाविद्यालयात आलेले विद्यार्थी, दवाखान्यात आलेल्या वृद्ध महिला यांना घरी जाण्यासाठी व्यवस्था नसल्याने प्रवाशांनी संताप व्यक्त केला.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार नाशिक विभाग. तमाम महाराष्ट्रातील लालपरीचे सेवक जवळजवळ 98,100 कर्मचारी या लालपरीच्या माध्यमातून प्रवासी मायबापाची सेवा देताना आपण सर्वजण साक्षीदार आहात. या लालपरीच्या 75 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक जडणघडणीमधले आपण सर्वजण साक्षीदार आहात. या आपल्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून मायबाप सरकारला मी संयुक्त कृती समितीच्या वतीनं या सिन्नर आगाराच्या द्वारसभेहून एक विनंती करतो. माहे जून 2024पासनं तमाम कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्रातील तमाम प्रवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात असो किंवा महत्त्वपूर्ण 6 मागण्यांसाठी 9 आणि 10 जुलै रोजी आझाद मैदान येथे धरणे आंदोलन पुकारण्यात आले होते. आझाद मैदान येथे विविध पक्षांचे माननीय आमदार महोदयांनी संयुक्त कृती समितीच्या वतीनं निवेदन स्वीकारले आणि विधिमंडळात आवाज उठवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून 13 युनियन मिळून संयुक्त कृती समिती या संबंध महाराष्ट्रात एकत्र आली आहे आणि हा महाराष्ट्रातला इतिहास 75 वर्षातला घडलेला आहे. ज्या युनियन अनेक वर्षे एकमेकाच्या तोंडाकडे पाहत नव्हत्या, परंतु मागील काही गलथाळ कारभारामुळे आणि चुकीच्या दिशेमुळे जो 6 महिने महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांचं वाटोळं करण्याचं तथाकथित महोदयांच्या माध्यमातून झालं होतं आणि त्यावेळी वारंवार कृती समितीतील घटक समजून सांगत होते, परंतु या सगळ्या जुन्या गोष्टी न काढता आदरणीय मायबाप सरकार, आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि आदरणीय फडणवीस साहेब आणि प्रशासन या प्रशासनाकडे मागणी करताना या राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने या एसटीतील प्रत्येक प्रवर्गातील कर्मचाऱ्याचं वेतन वाढ व्हावी ही प्रामुख्याने मागणी घेऊन या महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी आज धरणे आंदोलनाला बसलेला आहे. हे धरणे आंदोलन 3 सप्टेंबरच्या अगोदर 9 ऑगस्टला क्रांती दिनाच्या दिवशी घडलं असतं. त्या अगोदर आमच्या सहकाऱ्यांनी पंढरपूरचा विठोबा रुसवायचंही ठरवलं होतं, परंतु या मायबाप जनतेची सेवा करताना आणि मायबाप सरकारचं ऐकावं म्हणून अतिशय संयमाने या संयुक्त कृती समितीने 3 सप्टेंबरचा अल्टिमेटम दिला, जे 23 तारखेला मंत्री महोदयांनी कर्मचाऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या आणि व्यस्त कारभारामुळे कदाचित त्यांनी निमंत्रित केलंही नसेल, परंतु गणपती बाप्पाचा उत्सव हा संबंध देशाचा जसा आहे तसा कोकणवासियांसाठी 5000 गाड्या राज्य परिवहन महामंडळाच्या बुक झालेल्या आहे, आरक्षण झालेलं आहे आणि त्या 5000 गाड्या उद्या परवा कोकणात पाठवायच्या आहे. आमची प्रामाणिक इच्छा नाही आहे की गणपतीची सेवा कर्मचाऱ्यांना किंवा आपल्या नागरिकांना करताना काही अडथळे यावे, परंतु नाईलाजास्तव कामगार कायद्यानुसार आणि या कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी आजचा दिवस निवडलेला आहे. 251 डेपो, 30 डिव्हिजन, 6 प्रादेशिक कार्यालय मिळून जवळजवळ 98,000 कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज धरणे आंदोलन करत आहेत. आणि आपल्या माध्यमातून एक नक्की विनंती करेल, ह्या राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात जे मूळ वेतन कसं असावं याचं संयुक्त कृती समितीने अत्यंत अभ्यासपूर्वक 2 मसुदे आपल्या प्रशासनाकडे आणि शासनाकडे सादर केलेलं आहे.
आम्ही आमच्या मागण्या, मागच्या मागण्या जवळजवळ 77 मागण्यांचा, 77 महिन्यांचा आमचा फरक आहे. कोविड भत्ता आम्हाला मिळालेला नाही. ज्या वेळेस सबंध देशावर महामारी होती, कोविडसारख्या भयानक परिस्थितीत कोणी बाहेर पडत नव्हतं, तर या लाल परीचा चालक माझा परप्रांतीय बांधवांना सोडण्यासाठी जात होता. मुंबई येथे या कोविड काळामध्ये माझ्या बांधवांनी काम केलं आणि त्याला 300 रुपये अधिक 300 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचं शासनाच्या माध्यमातून कबूल केलं, परंतु ते अद्याप मिळालेलं नाही. दुर्दैवानं आम्ही पाठपुरावा केला, अनेक वेळेस आर्थिक अडचणींचा सामना केला, परंतु माझा कर्मचारी अत्यंत संयमशील आहे. विविध प्रवर्गातील कर्मचाऱ्यानं या शासनावर, प्रशासनावर विश्वास ठेवला, परंतु जर माझ्या महाराष्ट्रातील मायबाप सरकार माझ्या लाडक्या बहिणीची योजना आणत असेल, माझ्या लाडक्या भावाची योजना आणत असेल, या लाल परीचा जीवनमान उंचवायचा असेल, तर ह्या महाराष्ट्रातील आणि विशेष म्हणजे या लाल परीचा जो सेवक आहे, या शिवरायांच्या, छत्रपती महाराजांच्या महाराष्ट्रातला थोर संतांच्या या महाराष्ट्रामधला आहे आणि यांना न्याय देणार असेल तर आपण मायबाप सरकार आम्हाला आज आणि उद्या आपल्या ह्या योग्य त्या मागण्या आपल्या शासन दरबारी पोच केलेल्या आहे. निश्चितच आपण न्याय द्यायला आमचा विश्वास आहे आणि या द्वार सभेच्या माध्यमातून, धरणे आंदोलनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी विनंती करेल का या सर्व तमाम कर्मचाऱ्यांना आपण न्याय द्यावा आणि सिन्नर आगार नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील संयुक्त कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी कार्यकर्ता नात्याने मनापासून आभार मानतो आणि या धरणे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण सहकार्य केलं यासाठी मी आभार मानील आणि मायबाप जनतेचे, प्रवासी दैवताचं मी माफी मागतो आणि आपण सहकार्य कराल अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आज देवास ग्रुपच्या वतीने सिन्नर आगाराच्या जे आंदोलनाला बसले आहे, धरणे आंदोलनाला, याला मी पाठिंबा देत आहे.